एकच गंमत अशी आहे की ही जी कला ही उपजीविकेचे साधन आहे. पूर्वी कसं असायचं की कलेवर लोक प्रेम करायचे, आता तसं राहिलं नाही. या कलावंतांच्या हलाखीचे दिवस आहेत, कारण आयुष्यभर उरलेली आयुष्याची निम्मी 50 वर्ष आपण जेव्हा या क्षेत्राला देतो तेव्हा त्याच्या घरची हेळसांड झालेली असते. म्हणजे त्याच्या कुटुंबातील त्याची पत्नी असेल, त्याची मुलं असतील. मग आपला नवरा जेव्हा बाहेर पोटासाठी जातो तेव्हा आपल्याला 2 रुपये पाठवतो, त्याच्यावर आपल्या मुलांचं संगोपन करणं त्या बाईचा अधिकार आहे. मग ती बायको जेव्हा म्हातारपणात तो माणूस घरी जातो, वार्धक्यानं थकलेला असतो, गुडघे दुखत असतात, काय अनेक आजार त्याला जडलेले असतात, तो घरी गेल्यानंतर मग कुटुंबाकडून त्याची हेळसांड तयार होते, कारण तो कमावता नसतो. म्हणजे कसं आहे, आपण शेतकरी मंडळी आहेत, एखादा नांगराचा बैल जोपर्यंत ताजा आहे, चांगला आहे, तोपर्यंत आपण त्याला नांगराला हाकतो, तोपर्यंत शेती करून घेतो. पण तो जर म्हातारा झाला तर मग आपण काय करतो, त्याला गोठ्यात बांधून ठेवतो की नाही? म्हणजे चांगल्या बैलापुढं चारा टाकतो आणि त्या म्हाताऱ्या बैलापुढं त्याला नुसतं खुटीला बांधून ठेवतो. मग तो कडत कडत जीवन काढतो. तसंच कलावंताचं आहे. आणि
नमस्कार, बालाघाट मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी पत्रकार विष्णू पोले आणि मी सध्या आलो आहे नांदेड जिल्ह्यातील माळेगाव या ठिकाणी, ज्या ठिकाणी आणि खंडोबाचं मोठं मोठं देवस्थान आहे आणि या ठिकाणी दरवर्षी यात्रा वगैरे भरतात आणि या यात्रेमध्ये अनेक तमाशा मंडळ येतात. तर त्याच्यापैकीची एक एक तुकाराम राम राम खेडकर तमाशा मंडळ आणि आणि त्या तमाशा मंडळातील कलावंत माझ्यासोबत आहेत. सर नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार, मी विनोद अवसरीकर, गेली 38 वर्ष या कलाक्षेत्रात आहे. ज्या कंपनीत मी आता कार्यरत आहे त्या कंपनीचं नाव आहे कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर. ही जी कंपनी आहे ही गेली 60 ते 65 वर्ष पुराणी आहे, म्हणजे जुनी आहे. या कंपनीतून अनेक कलावंत घडले, अनेक कलावंतांनी स्वतःच्या कंपन्या काढल्या. आज तुम्हाला आजूबाजूला जे तमाशे दिसतात याच कंपन्याची उत्पत्ती आहे. आणि हे सगळं चालू असताना ही कंपनी आजही स्थगित आहे, चांगली चालू आहे. आणि आमच्यासारखे जे कलावंत आहे, माझे स्नेही मित्र असतील, अनेक कलावंत असतील, आजही उभारी धरून या कंपनीला पुढे चालवण्याचं काम करतायत.
अच्छा, बरं, जे काही आम्ही वगैरे प्रेक्षक म्हणून येतो, पूर्ण रंगरंगोटी पाहतो, हे आम्ही पूर्ण बाहेरचं दृश्य बघतो तो, पण कलावंताची म्हणजे आतली भावना काय आहे हे काय आमच्या लक्षामध्ये येत नाही. किंवा पडद्याच्या पाठीमागची लाईफ कशी असते कलावंताची?
तसं काही नाही, पडद्याच्या मागं कलावंताची लाईफ काय, पुढं काय लाईफ आहे. तुम्ही माणसात, आम्ही माणसात. परमेश्वरानं तुम्हाला जेव्हा जन्माला घातलं तेव्हा लाल रक्त दिलं आहे, आम्हालाही लाल रक्त दिलं आहे. एकच गंमत अशी आहे की ही जी कला ही उपजीविकेचे साधन आहे. पूर्वी कसं असायचं की कलेवर लोक प्रेम करायचे. आता तसं राहिलं नाही. आता सगळेच आता जे ज्या फडातले कलावंत येतात, आता जी उत्पत्ती होते ती कलावंताची उत्पत्ती ही शिक्षणाच्या माध्यमातून आहे. पूर्वी काही लोक अडाणी असायचे, शिक्षणाचा अभाव नसायचा, पण आता सगळे शिकलेली पोरं आहेत. त्यामुळं हा फड किंवा इतर फड याच्यामध्ये जे कलावंत आहेत यांच्या पडद्यामागं की आपण दुःख आहे, पुढं काही नाही आहे. फक्त एवढंच मनाशी खंत वाटते की जेव्हा आम्ही स्टेजवर आमची कला सादर करतो तेव्हा समोरचं आलेलं आम्हाला ऑडियन्स असतं, जे प्रेक्षक असतं, तमाशाचं प्रेक्षक, हे ग्रामीण भाग, हे ग्रामीण वर्गातलं प्रेक्षक असतं, ते आज तमाशा या नावाला म्हणजे 47च्या आधी चालूच होता तमाशा, तेव्हा गाव, गावातील पाटील हे सगळे त्या लोकांना प्रेम करत होते. प्रेमाच्या पाठीमागं जे आपले 1 रुपयाला 2 नाणी असते बाजू असतात, कोणी नको म्हणत होतं, कोणी हो म्हणत होतं. आजही तो कालखंड आहे, इथं जातीवाद आहे, जातीवादाशिवाय काही नाही. आणि इतकी भयानकता आहे की आमचं दुःख आमचं पडद्याच्या मागं आणि आम्ही जेव्हा पुढे येतो तेव्हा फक्त तुमचं दुःख हरण करण्यासाठी येतो, कारण तुम्ही दिवसभर कष्ट केलेलं असतं आणि तुमचं कष्ट, तुमचं दुःख फक्त बाजूला सारायचं. ते जे 5 तास आम्ही काम करतो ना, ते आमचं दुःख बाजूला ठेवून चेहऱ्यावर रंगरंगोटी करतो ना आम्ही, तेव्हा फक्त ते तुमच्यासाठी. लोकांना वाटत असेल हे कलाकार आहेत, कलाकार आहेत, क्वालिफिकेशन पूर्ण झालेली आहे, आमचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे, मग हे का करतो? पत्रकार साहेब, नोकऱ्या नाहीत हो. आहेत का नोकऱ्या?
नाही.
सध्याचं वातावरण काय आहे? नोकऱ्यांचं आहे का? मग कितीही शिकला तरी नोकऱ्या नाहीत. मग आम्ही कोणाकडे जायचं, हात पसरायचं? मग नोकऱ्या नाहीत ना. मग परमेश्वरांना दिलेली अंगातली ती कला आहे, त्या कलेवर आमचं सध्या तरी उपजीविका आम्ही भागवतो.
पहिलं जसं नाटकाच्या माध्यमातून पूर्ण पूर्ण जे का प्रबोधन वगैरे व्हायचं, तर आपल्या तमाशा मंडळाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण तशा पद्धतीमध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करता, तर प्रेक्षकांची इच्छा असते की लावणी लावा अथवा कुठला तरी डान्स लावा, तर त्यावेळेस तुम्हाला एक एक भावनिक होऊन, माणूस होऊन असं वाटतं का का की आपण काहीतरी एक सामाजिक म्हणजे नाट्यरूप वगैरे दाखवतोय आणि ह्या प्रेक्षकांचा वेगळाच म्हणजे अट्टहास असतो, त्यावेळेस काय भावना?
तुमचा मुद्दा तुमचा मुद्दा असा आहे की जे नाटकात मनोरंजन होतं किंवा जी कामं केली जातात ते आमच्याकडून होतात की नाही, की प्रेक्षकांनी आम्हाला अडवून बुवा, तर एखादं नाटक चालले, वगैरे नाटक चालले, कोणीतरी उभं राहिलं, हे बंद करा आणि गाणं लावा, आम्हाला एक नवीन पद्धतीचं गाणं हवं आहे की आम्हाला लोकगीत हवं आहे. आता जे फॅड निघले त्या पद्धतीचं, लावणी कोणी सहजासहजी मागत नाही की लावणी ही शृंगारात्मक आहे आणि तमाशाचा अविभाज्य प्रकार आहे. तमाशा हा पुनर्जन्मातला आहे, 16व्या शतकातला आहे. खूप फडमालक होऊन गेले तमाशाचे. शाहिरी परंपरा तमाशाला आहे. नाटक काल जन्माला आले, चित्रपट काल जन्माला आले. एक छोटंसं उदाहरण देतो.
पुलांनी आचार्य अत्र्यांना विचारलं होतं, आचार्य तमाशा म्हणजे काय? तेव्हा आचार्यांनी सांगितलं होतं पु ल देशपांड्यांना की पुलं, तमाशा म्हणजे शनिमा आणि नाटकाची जननी. हा तमाशा त्या काळातला आहे. तमाशा काल उत्पन्न झाला नाही, काल जन्माला नाही आला. तेव्हा नाटकात हे फक्त तुम्ही थिएटरपुरते मर्यादित असता, चार भिंतीच्या आतमध्ये असता. हेच जर नाटकवाले बाहेर आले आणि ओपनली कार्यक्रम करू लागले तर हेच बसलेलं समोरचं ऑडियन्स, हेच बसलेलं समोरचं प्रेक्षक, ज्यांना आपण मायबाप म्हणतो, ते नाटकवाल्याला सुद्धा म्हणतील की आम्हाला दुसरं गाणे लावून दाखव. त्यामुळे खंत काहीच नाही. काय जे तुमची मागणी ती आमची पुरवणी, एवढंच.
बरं, मग आपण या तमाशामध्ये वगैरे काम करता तर पहिलं असं असायचं की म्हणजे तमाशामध्ये काम करणाऱ्यांना शिक्षणाचा अभाव असायचा, जे काही आपलं आपलं कलेचं शिक्षण आहे. नाहीतर आता तमाशा मंडळामध्ये कलेचं शिक्षण वगैरे घेतलेली मंडळी कार्यरत आहे.
महाराष्ट्र सरकारची एक सुंदरशी उपक्रमता आहे आणि ती म्हणजे मुंबईमध्ये एक विद्यापीठ आहे मुंबईला, जे कलेच्या माध्यमातून नवीन विद्यार्थी घडवण्याचं काम करतात, ज्याला आपण PhD म्हणतो. 3 वर्षाचा कालखंड असतो कले शाखेचा. आता सध्या तमाशाची जी ग्रामीण भाषा आहे, तमाशाचं जे ग्रामीण वाद्य आहे, तमाशाची जी ग्रामीण कला आहे, ती त्या विद्यार्थ्यांना शिकवली जाते सध्या तरी. परंतु ते विद्यार्थी शिकल्यानंतर ते फक्त त्यांच्या पदवीधरापर्यंतच करतात. म्हणजे डॉक्टर भेटली की विषय संपला. मग ज्याच्यावर आपण अभ्यासक्रम केला आहे, ज्याच्यावर आपण पास झालो आहे, ज्याच्यावर आपलं पैसे अवलंबून आहेत, ज्याच्यावर पगार अवलंबून आहे, त्या शाखेला ती मंडळी विसरली, ही सगळ्यात मोठी खंत आहे त्या क्षेत्रासाठी.
बरं, मग आपण या क्षेत्रात कसे वळालात, आपला अनुभव काय होता?
<laughs> वळालो काय, वय वर्ष 48 चालू आहे, 38 वर्ष केले, म्हणजे वयाच्या 10 ते 12 वर्षापासून मी इथं वळालो आहे आणि कलेचा नाद आहे.
म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये पहिल्यापासून पारंपरिक कला होती का आपण म्हणजे इतर ठिकाणून याच्याशी जोडले गेला?
कसं होतं, शेतकऱ्याच्या मुलानं शेतीच करावी किंवा या डॉक्टरच्या मुलानं डॉक्टरकीच करावी, इंजिनियरच्या पोरानं इंजिनियरकीच करावी, असं काय आपल्यावर बांधिलकी नाही आहे. आपण स्वतःच्या बुद्धीप्रमाणे चाललो. आमच्या घरात कोणाचाही कुठल्याही प्रकारचा वारच नव्हतं, पण कलेची आवड होती, अंगात ते रक्त होतं. मग काहीतरी करायचं आहे. मग काय करायचं, तर ग्रामीण भाषेतला तमाशा सगळ्यात जवळचा. आता आपण मुंबईमध्ये आहे का, शहरात आहे का, स्ट्रगल करू शकतो का? नाही करू शकत. मग आपण स्ट्रगल करून नाटका चित्रपटात जाऊ शकत नाही. तर मग ग्रामीण भाषेची जी मायबोली आपली मराठी भाषा, त्याचा जो कार्यक्रम आहे, जो लोकसंगीतातून लोककलेकडे वळलेला आहे, त्या कामाची आवड निर्माण झाली आणि मग या क्षेत्रात मी पदार्पण केलं.
पण मग कोरोना काळामध्ये कशा पद्धतीमध्ये वातावरण होतं आणि आपल्या अडचणी काय होत्या?
अरे कोरोना काळात अडचणीच अडचणी होते ना. कोरोना काळात 2 वर्षात आमचे सगळेच फडबंदच होते ना, सगळे फडबंद होते. कुठल्याही कलाकाराच्या हाताला काम नव्हतं. बरं, गेली अनेक वर्षे या काम क्षेत्रात असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारचं बाहेरचं काम जमत नाही. बरं, कोण करणार आहे? गावंड्याच्या हाताखाली आम्हाला माल कालवायला नेणार आहे का कोणी? वीटभट्टीवर विटा उचलायला नेणार आहे का कोणी? नाहीच नेणार ना. आम्ही हमाली करू शकतो का? नाही. रात्र रात्रभर जागून आमच्या शरीराचा भात झालेला आहे. त्यामुळं आम्हाला जी परमेश्वराने दिलेली बुद्धिमत्ता आहे ती कलेची आहे, ती कलेवरच आम्ही पोट भरू शकतो. गेल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये जेव्हा कोरोना आला, त्या कोरोनानं आम्हाला इतकं नेस्तनाबूत केलं की आपण ज्याला म्हणतो ना की 10 वर्ष मागं फिरू, अनेक लोकांचे नुकसान झाली ना. शेतकऱ्यांचे नुकसान झाली, कष्टकऱ्यांचे नुकसान झाली, व्यापाऱ्यांचे नुकसान झाली, दुकानदारांचे नुकसान झाली. त्याच पद्धतीने यावर सगळ्यावर अवलंबून असणारा हा कलाकार, सगळ्यात भयानक परिस्थिती कलाकाराची झाली, त्याची जास्त उपासमार झाली. आणि याचे चटके आम्ही त्या 2 वर्षानंतर आता पुन्हा एकदा तेवढेच सोसतोय. कारण 2 वर्षानंतर 2014ला जेव्हा नोटाबंदी झाली तेव्हाही आमच्या तमाशावर काळा पसरली होती. त्यानंतर कोरोनामध्ये जो गोंधळ झाला तिथं का तमाशे बंद झाले तेव्हाही आमच्यावर काळा पसरली होती. आणि आता पुन्हा एकदा 2024ला ज्या निवडणुकीचा कालखंड आला त्यामध्ये गेल्या 1.5 महिना म्हणजे आम्ही दसऱ्याला जे बाहेर पडतो ते आम्ही बुद्ध पौर्णिमेला घरी जातो, म्हणजे 210 दिवसांनी आम्ही घरी जातो. त्या 210 दिवसामधले आमचे 2 महिने निवडणुकीच्या कालखंडामध्ये टोटली बुडालेत, गेलेत. आता फक्त एवढंच आहे का अजून 2 वर्ष टिकला ना तमाशा तर ठीक, नाही तर प्रत्येक फडातला एक कलाकार तुम्हाला रस्त्यावर भीक मागताना दिसेल. याच्या पलीकडे अजून काय सांगायचं?
हे एवढं मोठं वास्तव आहे. ज्यावेळेस आपण कुठला पण तमाशा मंडळ आल्याच्या नंतर आपण ते लावणीला वगैरे दाद देतो, वन्स मोर म्हणतो, पण खरंच आम्हाला हे वास्तव हे सरांच्या माध्यमातूनच आज समजते. नाहीतर ते बघणारे ते ड्रेस आणि हे आणि त्यांची ती कलाकृती बघण्यामध्ये खऱ्या अर्थानं तर आपल्याला असं बघितल्याच्या नंतर असं वाटतंय तर की हे पूर्ण त्यांचं पूर्ण दुःख विसरून आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी या ठिकाणी आपला आपला परफॉर्मन्स वगैरे देतात. सर, कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण शासनानं कुठली मदत वगैरे केली नाही?
कुठलं शासन?
शासन वगैरे कलावंतांना वगैरे कशाच पद्धत?
कुठलं शासन? कुठलं शासन? पण कोरोनाच्या कालखंडामध्ये कुठल्या शासनानं आम्हाला मदत करायची होती?
महाराष्ट्र.
जर सरकार कोरोनाच्या कालखंडामध्ये लोकांना जगवण्याचं, लोकांना वाचवण्याचं काम करत होतं, तर मूठभर कलावंतांकडे शासन बघेल का हो?
हो, पण
अनेक वायदे झाले, अनेक शपथी घातल्या, अनेक वचनं दिली, ती पाळलीत का हो तुमच्या सरकारनं? मूठभर आहे ना कलावंत. महाराष्ट्रातली मराठी भाषा मी मी म्हणणारा नेता जेव्हा म्हणतो मराठी भाषा वाचली पाहिजे, दुकानावर मराठी पाट्या लागल्या पाहिजे, आणि मग तोच मराठी भाषेचा बाण आम्ही जेव्हा तेलत ठेवतो, ती मराठी भाषा जिवंत ठेवायचं जेव्हा लोककलावंत काम करतो, त्या मूठभर लोककलावंतांकडे बघायला तुम्हाला 5 मिनटं सुद्धा लक्ष देता येत नाही राव. आणि पुन्हा म्हणायची मराठी भाषा वाचली पाहिजे. अरे लाज वाटते राव आम्हाला. आम्ही मराठी भाषा वाचवायची आणि तुमची पोरं कुठं अमेरिकेला इंग्लिश शाळेत घालायची का? याची थोडी जाण ठेवा, खरंच ठेवा.
आणि मला एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही पूर्ण वास्तव मांडताय, तुमची इथं भावना पूर्ण हे करताय.
पण खऱ्या अर्थानं मराठी संस्कृती आणि मराठी कला ही टिकवण्यामध्ये मध्ये मध्ये या तमाशा मंडळाचा म्हणजे नेमका किती वाटा आहे असं तुम्हाला वाटतं एक एक लोककलावंत म्हणून?
तमाशा याचा प्रेक्षक हा ग्रामीण भागातला आहे सगळ्यात महत्त्वाचा. तुमचा नाटकाचा प्रेक्षक हा शहरी वर्गातला आहे, हे मान्य करताय. मग ग्रामीण भागातली जी मराठी संस्कृती आहे हे जपण्याचं तमाशाचं काम करतोय ना. मला सांगा, मुंबई ही तिन्ही बाजूनी पाण्याने वेढलेली, हे तर मान्य आहे. बरं, अमेरिकेत तमाशा कळतो का? मराठी भाषा आहे का? मग दिल्लीमध्ये मराठी बोललं जातं का संसदेत? नाही ना बोललं जात, मुंबईमध्येच बोललं जातं ना. मग ही मराठी भाषा जपण्याचं काम हे कलावंत महाराष्ट्रातच करतात ना. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? मग किती वाटा आहे, किती टक्के वाटा आहे हे म्हणण्यापेक्षा आम्ही 100% करतोय ना, तेवढं तरी मान्य करून घ्या.
बरं, माझा दुसरा प्रश्न असा आहे साहेब की आपण दरवर्षी माळेगावमध्ये येता आणि मी प्रेक्षकांना आणि हे कोणी बघणारे आपले पूर्ण प्रशासनातील असतील अथवा लोकप्रतिनिधी असतील, दरवर्षी कंप्लेन असतात की ही मंडळी महाराष्ट्रभरातून येते आणि जे काही ज्यांना या ठिकाणी आणि संरक्षण मिळायला पाहिजे, ज्या काही गोष्टी मिळायला पाहिजे जे प्रशासनाच्या माध्यमातून, ते वारंवार आपण पूर्ण वर्तमानपत्राच्या माध्यमातून बघतो अथवा आपण जे काही दुसऱ्या दुसऱ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून बघतो, पण हे बदलताना काही दिसत नाही. तर आत्ताचा आणि गेल्या वर्षीचा अनुभव कशा पद्धतीचा होता? तुम्हाला इथलं प्रशासन चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतंय का?
आम्हाला गेल्या वर्षीचा आणि या वर्षीचा अनुभव जर शेअर करायचा ठरला तर गेल्या वर्षी प्रशासनाचा आम्हाला कुठल्याही प्रकारच्या मदतीचा हात नाही आहे आणि याही वर्षी मदतीचा हात नाही आहे. गंमत अशी झाली की गेल्या 5 वर्षामध्ये, म्हणजे 5 वर्षाचं जे सरकार असतं ते सरकार जर 5 वर्ष टिकू शकत नाही तर प्रशासनाचा जो धोरण असतो तो आम्हा कलावंतांना नाही मिळत, नाही देत मदत. आणि का देतील हो आम्हाला मदत? का देतील आम्हाला मदत? आम्ही जर त्यांना काय दिलं तर ते मदत देतील ना. आणि इथं सगळे घ्यायलाच बसले, इथं सगळे घ्यायलाच बसले.
हो, तरी पण या माळेगावच्या याच्या संदर्भामध्ये म्हणतोय मी, यात्रेच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जे काही लोकल प्रशासन आहे हे मदत वगैरे वगैरे किंवा सहकार्य वगैरे करतं का?
तुम्ही ज्या जागेवर बसलात, ज्या रावटीत बसला, याला तमाशाची रावटी म्हणतात, ज्या जागेवर बसला तुमच्या समोर जे दिसतोय तो स्टेज आहे, त्याच्या समोर दिसतोय ते गेट आहे. ही जी जमीन आहे ना, ही कुठल्यातरी एका मालकाची आहे. आम्ही इथं जे 4-5 दिवस थांबणार आहे त्या त्या मालकाला या जमिनीचं आपण भाडेपोटी रक्कम देतोय. त्यामुळं आता तुमचं प्रशासन काय करतं? आहे का प्रशासनाचा हात? नाही. आता इथं विषय संपला. मग तुम्हाला जर आम्ही याचं भाडं देतोय, हां, मग प्रशासन आम्हाला काय पुरवतं? तर फक्त पाण्याचा टँकर. तोही पाण्याचा टँकर आम्हाला या परिस्थितीत पुरवला जातो की पाण्याचा टँकर संपल्यानंतर त्यांना फोन करून सांगावं लागतं का 110 माणसांचं कुटुंब आहे, त्या 110 माणसांच्या कुटुंबाला पाणी संपलेलं आहे. तो पण त्या प्रशासनाचा टँकर येतो, त्या आमच्या ड्रमामध्ये पाणी ओतून जातो, त्यानंतर 2 तासानं तो परत येणार आणि मग ते आम्हाला पाणी पाजणार.
काय मदत करताय तू? काय मदत करताय?
पण पोलिसांचं वगैरे संरक्षण वगैरे असतं?
पोलिसांचं संरक्षण म्हणजे काय असतं? संध्याकाळी धंदे चालू झाले, गेट चालू झाला, गल्ला चालू झाला, माणसं आतमध्ये आली, माणसं आतमधून दगडी मारतात. हां, आज 10 लाखाची यात्रा, त्याच्यामध्ये तुमचं प्रशासन किती असतं? किती असतं? काय आम्हाला कार्यक्रम संपल्यानंतर तुमचं टायमिंग बंधन आहे. 2014ला उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार बरोबर 12च्या आतमध्ये कार्यक्रम संपवावा लागतो. आज जर 2000 पब्लिक आतमध्ये आलं, आम्ही 12च्या आतमध्ये जर कार्यक्रम संपवला तर ते पब्लिक एवढाले गोटे फेकून आम्हाला मारतं. तेव्हा जेव्हा आम्ही प्रशासनाला म्हणतो ना की आम्हाला वाचवा, तेव्हा प्रशासन म्हणतं बंद करा, नाही तर साहित्य उचलून घेऊन जाईल. काय मदत करता हो तुम्ही आम्हाला?
बरं सर, मला एक असा प्रश्न विचारायचा आहे की ज्यावेळेस आपण एक कलावंत म्हणून आपण तर पूर्ण बालपणापासून केले, आतापर्यंत केले, आपला अनुभव कसा आहे की जे तुमच्याबरोबर कलावंत असतील आणि आता ते त्यांचं वय झाले, पण मग ते घरी असतात आता, मग त्यांचं कसं आहे आता?
काय होतं, गेली अनेक वर्ष म्हणजे कोणी कोणी एक एक कलावंत असा आहे की 50-50 वर्ष, 40-40 वर्ष या क्षेत्राशी निगडीत होता, त्याने काम केलं होतं. वयानुसार तो घरी बसला. घरी बसल्यानंतर खरं सांगतो, त्या कलावंतांच्या हलाखीचे दिवस आहेत. कारण आयुष्यभर उरलेली आयुष्याची निम्मी 50 वर्ष आपण जेव्हा या क्षेत्राला देतो तेव्हा त्याच्या घरची हेळसांड झालेली असते. म्हणजे त्याच्या कुटुंबात त्याची पत्नी असेल, त्याची मुलं असतील. मग आपला नवरा जेव्हा बाहेर पोटासाठी जातो तेव्हा आपल्याला 2 रुपये पाठवतो, त्याच्यावर आपल्या मुलांचं संगोपन करणं त्या बाईचा अधिकार आहे. मग ती बायको जेव्हा म्हातारपणात तो माणूस घरी जातो, वार्धक्यानं थकलेला असतो, गुडघे दुखत असतात, काय अनेक आजार त्याला जडलेले असतात, तो घरी गेल्यानंतर मग कुटुंबाकडून त्याची हेळसांड तयार होते. कारण तो कमावता नसतो. म्हणजे कसं आहे, आपण शेतकरी मंडळी आहेत, एखादा नांगराचा बैल जोपर्यंत ताजा आहे, चांगला आहे, तोपर्यंत आपण त्याला नांगराला हाकतो, तोपर्यंत शेती करून घेतो. पण तो जर म्हातारा झाला तर मग आपण काय करतो, त्याला गोठ्यात बांधून ठेवतो की नाही? म्हणजे चांगल्या बैलापुढं चारा टाकतो आणि त्या म्हाताऱ्या बैलापुढं त्याला नुसतं खुटीला बांधून ठेवतो. मग तो कडत कडत जीवन काढतो. तसंच कलावंताचं आहे. आणि म्हणून माझं सांगणं आहे सगळ्यांना की म्हातारा कलावंत जरी असेल ना बाबा, तर त्याने काही वर्ष तुमच्यासाठी वेचलेली आहे, समाजासाठी सेवा केलेली आहे. कला म्हणजे, कलाकार म्हणजे हा काही दुसऱ्या दुनियेतून आलेला नाही, याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलेला आहे. तो म्हातारपणा, तो वार्धक्य, जेव्हा तो घरी बसेल ना तेव्हा या सरकारनं का या शासनानं त्याला काहीतरी देऊ करावं. मग शासन आम्हाला काय देतं? तर महिना मंथली, पूर्वी होता 18,000, 1800 रुपये, आता 5,000 रुपये झाले. म्हणजे 5,000 रुपये मानधन सरकार देते. मला सांगा, आत्ताच्या या महागाईच्या दरम्यान त्या 5,000वर तो म्हातारा कलाकार जेव्हा घरी बसलेला आहे, ज्यांना आयुष्याची 50 वर्ष तुमच्यासाठी घातलेली आहे, त्या 5,000त त्याचा दवाखाना होईल का? त्याला शुगर असेल तर, त्याला BP असेल तर काय काय होईल त्याचे? त्याला गुडघ्याचे आजार असतील तर, त्याला कानाचे आजार असतील, त्याला डोळ्याचे मोतीबिंदू असतील, त्यांनी 5,000त काय महिना काढायचा? बरं, त्याच्या मागे त्याचे कुटुंब असतं. मग सगळ्याच कलावंतांची मुलं यशस्वीरित्या कुठं नोकरी धंद्याला असतील का? नाही, कुणीतरी कष्ट करतच असतील ना. मग सरकारनं हे करावा की LIC सारखा सुंदरसा उपक्रम आम्हा कलावंतांच्या जीवनात आणावा ना. खूप जागी पैसे गुंतवताना गुंतवा ना याला.
गुंतवा ह्याला, पैसे गुंतवा.
सर, ह्या वृद्ध कलावंतांची म्हणजे अशी म्हणजे अवस्था बघितल्याच्या नंतर तर मग नवीन भरती वगैरे काही होते का? असं आहे त्याच्याबद्दल?
कशी होईल नवीन भरती? कशी होईल नवीन भरती? आता एक तर शिक्षणाचा अभाव, सगळे शिकलेले आहेत, चांगली शिक्षणं झालेली पोरं, फक्त अंगात काहीतरी परमेश्वरानं कला दिलेली आहे. कोणी वाजवत असेल, कोणी गात असेल, कोणी अभिनय करत असेल, कोणी डान्स करत असेल, ह्या सगळ्याचा पठाडा घेऊन तो कलावंत तमाशात येतो. पण त्यानं जर मागं वळून बघितलं की अरे आपले आजोबा गेली 50 वर्ष तमाशाच्या फडात ढोलकी वाजवत होते, पण आता सध्या त्यांना गुडघ्याचा त्रास झाला आहे, त्यांना शुगर झाली, त्यांचा खर्चच मंथली 15-16 हजार रुपये येतोय, सरकार त्यांना 5च हजार रुपये देते. आणि मग घरी गेल्यानंतर आजोबांची एवढी जर हेळसांड होत असेल तमाशात, तर मग मी का तमाशात जावं? मी या लोककलेचा काय ठेका घेतलाय का? मी ही लोककला माझ्याजवळ करण्यापेक्षा या लोककलेचा वारसा मी बाजूला सारतो आणि माझ्या आयुष्यात जेही मला रस्त्यावर काम मिळेल मी ते करतो. आणि असा प्रत्येक कलावंत जेव्हा विचार करेल ना, तर महाराष्ट्रातली ही मराठी भाषा आणि मराठी कला, ही लोकसंस्कृती तुमची पडद्याच्या मागे गेल्याशिवाय राहणार नाही. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे.
आणि सर, ज्यावेळेस आपण उदरनिर्वाहासाठी म्हणा हा लोककलेचा गाडा आपण आपल्या कुटुंबापासून खूप पूर्ण दूरपर्यंत असता, तर मग आपल्या लेकराबाळाचं जे काही संगोपन आहे किंवा शिक्षण आहे याची पूर्ण पूर्ण जबाबदारी कोणावरती असते आणि ते कशा पद्धतीने?
कुटुंबावर. जेव्हा आम्ही बाहेर पडतो तेव्हा आमच्या सगळ्या मुलाबाळांची, आमच्या संसाराची, आमच्या प्रपंचाची जी काही धुरा आहे ती आमची बायको, आमची पत्नी सांभाळत असते. खरं तर तुम्हा रसिकांना, तुमच्या प्रेक्षकांना आम्ही वर स्टेजवर उभं राहिलो ना की आम्ही म्हणतो तुम्ही आमचे मायबाप आहात, ते एका रात्रापुरते, पण आमचे खरे मायबाप घरी असतात. कारण आमच्या मुलांचं संगोपन ती करते, त्यांना काय हवं आहे काय नको, शिक्षणाचा अभाव. अरे शिक्षणाला सुद्धा आम्हीच पैसे खर्च करायचे. हां, सरकार म्हणतं शिक्षणाला पैसा लागत नाही, शिक्षणाला पैसा लागत नाही. कोण म्हणतं शिक्षणाला पैसा लागत नाही? अरे चांगले चांगले शिक्षणाला पैसा लागतात. आमच्या पोरांना ट्युशन नाही, आमच्या पोरांना मोठे कॉलेज नाही. हां, मग तिथं परत जाती येता येते, तिथं परत आरक्षणाचा मुद्दा मोडला जातो. अरे पण कुठंतरी जागा द्या ना आम्हाला, अशी चौकट द्या ना कलाकारांना, की कलाकारांच्या मुलांना जर होत एखादी मुलं असतील कलाकारांची तर कुठंतरी फॅसिलिटीनुसार त्यांना वर घेऊ. हां ठीक आहे, सरकारने काढलेत की शाळा काढल्यात ना सरकारने, मग ते शाळेत टाकायचे का आमची पोरं? त्या शाळेतून मोठी होणार आहेत का? त्या संस्थेमधून मोठी होणार आहेत का? बरं, ती संस्था कुणाची? गव्हर्नमेंटची. त्याच्यावर कोण? गव्हर्नमेंटचा माणूस. मग येणारा जो काही पैसा आहे तो कोणी खायचा? त्या गव्हर्नमेंटच्या माणसाने. मामा कलावंतांच्या पोरांना काय, त्यापेक्षा आमची पोरं तिकडे शिकण्यापेक्षा घरी शिकलेले परवडतील ना. सरळ सरळ मुद्दा आहे. म्हणजे जोही काही मुलांचं संगोपन आहे, जोही मुलांचा शिक्षणाचा खर्च आहे, तो सगळा आम्हालाच करावा लागतो. आमच्या व्यतिरिक्त आमच्या वाट्याला दुःखाशिवाय सुखाची नाही, कुठेही झालर दिसणार नाही.
तर मग जे काही रिटायरमेंट वगैरे घेतात किंवा वृद्धापकाळाने घरी असतात, तर अशा कलावंतासाठी काही पेन्शन अथवा मानधन वगैरे काही सरकारने चालू केले?
मी सांगितलं ना, 1800 रुपये मानधन होतं ना, 1800 रुपये मानधन होतं. त्यानंतर आता सरकारनं 5000 रुपये मानधन केलं. मी तेच सांगितलं, एखादा वृद्ध कलावंत आहे, त्याला आजार जडले, 5000 रुपये त्याला मंथली पेमेंट आलं, महिन्याला 5000 रुपये आले आणि त्याला आजार शुगरचा आहे, काय करेल तो 5000 रुपयात?
त्याचा स्वतःचा उदरनिर्वाह करेल की दवाखान्याचे पैसे भरेल? आज उदाहरण द्यायचं ठरलं तर एका डॉक्टर काही एक सलाईन भरायला गेलं तर तुम्हाला माहिती आहे 1000 ते 1500 रुपये जातात. आणि जीर्ण झालेल्या या शरीराला जर 1500 रुपयात दवाखाना होत असेल तर बाकी महिना कसा काढायचा? त्याचे टॅबलेट कुठून आणायचे, त्याच्या गोळ्या कुठून आणायचे, त्याची औषधं कुठून आणायची, कसं कसं करायचं काय त्या 5000 रुपयात? वाढवा ना मानधन वाढवा. करोडो रुपये इकडे तिकडे गुंतवताय ना तुम्ही, वाढवा ना या लोककलावंतांसाठी. मूठभर आहेत ना लोककलावंत. किती फड आहेत महाराष्ट्रात? 145 फड आहेत फक्त. तमाशा म्हणून फक्त 145 फड आहेत. किती फड आहेत तुम्हाला माहिती आहे? महाराष्ट्रात 7 महिन्याचे फिरणारे तंबूचे खेळ बोटाव मोजायला आलेत, फक्त 7 आहेत 145 मधून, आणि ते पण हातघाईला आलेत. काय आलेत? हातघाईला. का तर कर्जाचा बोजा मालकांच्या डोक्यावर झालेला आहे. मालकांनी कुठून पैसे आणायचे? सावकाराकडून. मग सरकार का नाही देत पैसे? का बँकेला तुम्ही तारण ठेवा, तुम्ही मालकांना पैसे द्या, ही लोकसंस्कृती तुम्ही जतन करा, तुम्ही चालू ठेवा. ते नाही होत ना तुमच्याच्याने. मग 7 फड आहेत फक्त आता मोजायला बोटावर, कसे तरी तग धरून येतो. कोरोनासारख्या महामारीनं नोटाबंदीमध्ये आणि आता गेल्या वर्षी या वर्षी 2024 मध्ये आलेल्या निवडणुकीनं फार आमचा कमरेचा काटा ढिला गेला. हां, आता पुढच्या वर्षी जर दुसरं काही नवीन आलं म्हणजे ही लोककला संपली. मग आता तमाशे कधी राहतील माहिती आहे तुम्हाला? तमाशा राहील फक्त चैत्र पौर्णिमेच्या टायमिंगला, म्हणजे आपण ज्याला ज्या फेब्रुवारी मे म्हणतो ना त्या टायमाला. आणि तुमच्या इकडे यात्रा नसतात, त्या आमच्या पुणे जिल्ह्यात असतात फक्त 30च दिवस. 145 फड 30 दिवसात वाट्याला किती रुपये येतील? एका फडात 110 माणसं, एका माणसामागं कुटुंबातली 5 माणसं. मग करा हिशोब, त्या 5 गुणिले 110चा हिशोब करा. एक फड मालक एवढ्या माणसांना एका टायमाला 500 ते 800 लोकांना सांभाळतो एक फड मालक. आज त्याच फड मालकाच्या खिशात जर 2 रुपये नाही पडले तर आम्हा कलावंतांच्या पोरांच्या ताटात भाकरीचा तुकडा तरी पडेल का? हे कोणी बघितलं पाहिजे. आम्ही सरकार का भीक नाही मागत, आम्ही सरकार का अधिकार मागतोय. आम्हाला द्या, द्या आम्हाला. तुम्ही जे ठासून म्हणता ना महाराष्ट्रातली मराठी भाषा टिकली पाहिजे, आम्ही टिकवण्याचं काम करतोय, लोकसंस्कृती आम्ही टिकवतोय, आम्हाला द्या, आमचा अधिकार द्या. हा? तुम्ही मंत्रालय देताय आणि मंत्रालयात जी माणसं बसवतात ती आमच्याकडे दुर्लक्ष करताय, काय फायदा आहे त्याचा?
तर ते महाराष्ट्र शासनाने जे काही तुमच्यासाठीचं मंत्रालय वगैरे हे केलं होतं, तर त्याच्यातली म्हणजे निवड वगैरे तुमच्या लोकल
त्यांची निवड समिती आहे ना, ते निवड करतायत ना, निवड समिती त्यांची आहे ना, आमची कुठे आहे? आमच्या लोककलावंतांमधून एखाद्या राखीव जागेतला आमदार गेलाय का तिथं? का केला नाही तुम्ही मग आमदार? का करत नाही? कोण लोककलावंतामधला आमदार आहे? आहे का कोणी? मग मागच्या 19ला जेव्हा आनंद शिंदेचं नाव घेतलं गेलं होतं किंवा सुरेखाबाईंचं नाव घेतलं होतं का कलावंतांच्या कोठ्यामधून जो कोठा आहे आमदारकीचा तो आपण तिथं आमदार देऊ, दिला का तुम्ही आमदार? मग का देत नाही तुम्ही आमचा कलावंतांचा आमदार? द्या की, आमच्या समस्या आम्ही त्यांना सांगतो, ते करतील पूर्ववत. मग तुम्ही तेही करत नाही, मग तुम्ही आम्हाला खेळवत ठेवताय, कशासाठी करता रे एवढं?
आता आपण पूर्ण इथं महाराष्ट्रभर किंवा देशभर जो काही आपण प्रवास करता, तर आपला काही मेडिक्लेम अथवा LIC policy असं काही आलं का अगोदर शासनाने?
मेडिक्लेम, LIC हे ऐकायला गोड वाटतो. इथं जर पायाला ठेस लागली ना, तर स्वतःच्या खिशातलेच पैसे डॉक्टरकडे घालावं लागतात. सरकार कधी मेडिक्लेम देणार आहे? सरकारी दवाखाने बंद व्हायला लागले, सरकारी शाळा बंद व्हायला लागल्या, सरकारी शाळा आणि सरकारी दवाखाने बंद व्हायला लागले. आम्हा कलावंतांचे मेडिक्लेम कोण देणार आहे? LICचे हप्ते कोण भरणार आहे? कोण भरणार आहे आमचे?
हो, जीवन विमा वगैरे जे काही 2 रुपयामध्ये असेल
कोणी करायचं? आम्ही आमचे स्वतःच करायचं ना, आम्ही आमचे स्वतःच करायचे ना. का तर आम्हाला गरज आहे पुढच्या पिढीची. आम्ही मारताना ते जे मेडिसिन किंवा मेडिकल करून ठेवतो ते आम्ही आमच्यासाठीच करायचं ना. सरकारने फक्त दोन दोन हाताने टाळी वाजवायची, म्हणायचे वा वा क्या बात आहे, महाराष्ट्राचे लोककला जिवंत राहिली पाहिजे. अरे माईक धरून तुला बोलता येतं बाबा, त्याच्यापेक्षा आम्हाला जास्त बोलता येतं. ते तुम्ही करा, काढा ना आमचे मेडिक्लेम, काढा ना, काय हरकत आहे का? तुम्ही आम्हाला सरकारी दवाखान्याची वाट दाखवताय, तुम्ही आमच्या हातावर चिंचुकी देताय 5,000चे आणि मग सांगताय की लोककलावंतांना आम्ही जगवण्याचा प्रयत्न करतो.
बरं सर, आपली शासनाकडं मागणी काय आहे?
पूर्ववत मी त्याच प्रश्नावर आलो. कुठल्या शासनाबद्दल बोलतोय?
नाही.
इथं 5 वर्षात 3 मुख्यमंत्री होत आहेत. ढळढळीत सांगतो, 5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रातल्या राजकारणात 3-3 मुख्यमंत्री होत आहेत. कुठल्या मुख्यमंत्र्याकडं आम्ही मायबाप म्हणून जायचं? कुठल्या मुख्यमंत्र्याला सांगायचं की आम्ही जे दुःख भोगतोय ते पहा? मुख्यमंत्री बदलला, आमच्या जिल्ह्याचा पालकमंत्री बदलतो. अरे पालकमंत्री म्हणजे जिल्ह्याची आई असते. आम्ही रडायचं कुणाकडं? हे कसं झालंय माहिती आहे का? ताट सोन्याचं, पंचपक्वान, घास उचलाय गेला का मानात बुक्की घालताय राव तुम्ही. खाऊ देत नाही आणि धड सोसूही देत नाही. अवघड करून ठेवलं हो महाराष्ट्रातल्या सरकारनं, अवघड करून ठेवलं.